बीडमध्ये गेल्या काही महिन्यांपासून उघड होत असलेल्या गुन्हेगारी जाळ्याने संपूर्ण महाराष्ट्राला हादरवले आहे. मंत्री धनंजय मुंडेंचा राजीनामा, आमदार sandeep kshirsagar यांच्या धमकीचा व्हायरल ऑडिओ आणि गुंड वाल्मिक कराडचा गडद राजकीय संबंध ही केवळ काही उदाहरणं आहेत. लोकशाहीच्या चौथ्या स्तंभाला आव्हान देणाऱ्या या प्रकरणाने बीडमधील सत्ता आणि गुन्हेगारी यांच्यातील घनिष्ठ संबंध पुन्हा एकदा उघडकीस आणले आहेत. या राज्यात कायद्याचा धाक उरला आहे का, की सत्ताधाऱ्यांचीच मनमानी सुरू आहे? नमस्कार, मी दिव्या आणि तुम्ही पाहताय Satte pe Satta, म्हणजेच थोडक्यात पण महत्त्वाचं. बीड जिल्ह्यात गेल्या काही महिन्यांपासून गुन्हेगारी वाढल्याचे चित्र स्पष्ट होत आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरणानंतर या प्रकरणाचा केंद्रबिंदू ठरलेला वाल्मिक कराड हा बीडमधील गुन्हेगारी टोळ्याचा प्रमुख म्होरक्या असल्याचे समोर आले आहेत. विशेष म्हणजे या गुंडगिरीच्या राजकीय संबंधाबाबत नवनवीन माहिती बाहेर येत असून धनंजय मुंडे यांचे मंत्रिपदही या वादाच्या भोवऱ्यात अडकले आहे. वाल्मिक कराड हा धनंजय मुंडेचा निकटवर्तीय असल्याचे समोर आल्यानंतर मुंडेंना आपले मंत्रिपद सोडावे लागले. बीडमध्ये गुंडगिरीला राजकीय अभय मिळत असल्याच्या आरोपांना या प्रकरणाने आणखीन बळ मिळाले आहे. याशिवाय khokya भाई म्हणून व्हायरल झालेल्या ऑडिओतील युवक आमदार धस यांचा कार्यकर्ता असल्याचे स्पष्ट झाले आहेत. त्यामुळे बीडमधील गुन्हेगारी आणि राजकीय संबंधावर प्रकाश पडत आहे. या प्रकरणात आणखीन एका मोठ्या राजकीय नेत्याचे नाव जोडले गेले आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट पक्षाचे आमदार sandeep kshirsagar यांची एक ऑडिओ क्लिप व्हायरल झाली आहे, ज्यामध्ये ते बीडच्या नायब तहसीलदारांना थेट धमकी देताना ऐकायला मिळत आहे. त्यांच्या मतदारसंघात झालेल्या प्रशासकीय हस्तक्षेपावरून त्यांनी अधिकाऱ्याला झापल्याचे समोर आले आहे. व्हायरल ऑडिओ क्लिपनुसार बीडमधील नायब तहसीलदार surendradoke यांनी एका ग्राम रोजगार सेवकावर चौकशी सुरू केली आहे. मात्र आमदार क्षीरसागर यांनी थेट फोन करून तहसीलदाराला धमकी दिली. माझ्या मतदारसंघाचा चार्ज मला न विचारता घेतला आहेस. 6 महिन्यात सरकार आली तर तू महाराष्ट्रात कुठेही असला तरी सोडणार नाही. हे माझ्या मतदारसंघात तमाशे करू नकोस, असे ते म्हणाले.
हॅलो
साहेब नमस्कार सर.
डोके साहेब, ते उमरत खालशाच्या विषयामध्ये तुम्ही ते ह्याला ते ग्राम रोजगार सेवकला कशामुळे नोटीस काढली?
सर सर ते तक्रार आलेली त्याच्यात.
कशाची तक्रार? त्याची सही बी काही नाही.
तक्रार आली ती. हो, मग त्याच्यात सुनावणी घेतो आणि त्याच्यात सुनावणी घेतोय आणि हे करतो पुढची प्रोसेस लिखित आहे साहेब त्याच्यात.
जिने डोके, एक तर तुम्ही ना माझ्या मतदारसंघाचा चार्ज मला न विचारता घेतलाय बरं.
नाही नाही साहेब, त्यात तक्रार आलेली, चौकशी तर करावं लागेल ना सर.
तुम्हाला नाही नाही तुमचे तुम्हाला नाही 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 तुम्ही एक तर चार्ज मला न विचारता घेतलाय बरं का. तुम्हाला असं वाटतंय ना 6 महिन्यात सरकार आली, तू महाराष्ट्रात कुठं बी असला ना तुला सोडणार नाही बरं का, मी तुला सांगतो.
व्हायरल झालेल्या ऑडिओ क्लिपमध्ये आमदार sandeep kshirsagar आणि नायब तहसीलदार व्हायरल झालेल्या ऑडिओ क्लिपमध्ये आमदार sandeep kshirsagar आणि नायब तहसीलदार surendradoke यांच्यातील संभाषण स्पष्ट ऐकायला मिळत आहे. गेल्या काही दिवसांपासून बीडमध्ये विविध राजकीय नेत्यांच्या ऑडिओ आणि व्हिडिओ क्लिप व्हायरल होत आहेत.
या क्लिपमध्ये राजकीय नेत्यांचे प्रशासनावर दबाव टाकण्याचे प्रयत्न आणि धमका यांचा समावेश आहे. त्यामुळे बीड जिल्ह्यात गुंडगिरी आणि राजकीय हस्तक्षेप यांचा संबंध अधिकच स्पष्ट होत आहे. या संपूर्ण प्रकरणानंतर विरोधकांनी सरकारवर जोरदार टीका केली आहे. बीडमध्ये गुंडगिरीला अभय देणारे हेच नेते आहेत, सामान्य नागरिकांच्या सुरक्षेचा प्रश्न निर्माण झाला आहे, असा आरोप विरोधी पक्षनेत्यांनी केला आहे. तसेच या प्रकरणाची सखोल चौकशी करून जबाबदारांवर कारवाई करावी अशी मागणीही करण्यात येत आहे. या व्हायरल क्लिपच्या पार्श्वभूमीवर प्रशासन कोणती भूमिका घेते याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. बीड जिल्ह्यातील गुन्हेगारी आणि राजकीय संबंध याबाबत आणखीन काही धक्कादायक उलगडे होण्याची शक्यता आहे. मात्र सध्या प्रशासन आणि पोलीस विभाग या प्रकरणावर अधिकृतरित्या काहीही बोलण्यास तयार नाहीत. यावर तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि पाहत राहा Satte pe Satta, म्हणजे थोडक्यात पण महत्त्वाचं. आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.